सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आतापर्यंतची सर्वात मोठी घडामोड शनिवारी घडली. या हत्या प्रकरणावर अखेर मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्या प्रकरणातील सर्व प्रमुख आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी संपूर्ण राज्यातून केली जात होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा याबाबत विधिमंडळात वक्तव्य केलं होतं. त्यामुळे आता वाल्मिक कराडवर मोक्का लागणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. पण आता मोक्का लागल्यानंतर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना कोणती शिक्षा होणार, मोक्क्यांमधील शिक्षेच्या तरतुदी काय, वाल्मिक कराडवर मोक्का लागू शकतो का, या सर्व प्रकरणाची माहिती व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चार जानेवारीला संतोष देशमुख हत्या प्रकरणातील sudarshan ghule सांगले आणि सिद्धार्थ सोनवणेला पोलिसांनी अटक करून केस न्यायालयात दाखल केलं होतं. त्यावेळी वकिलांनी हे आरोपी संघटित गुन्हेगारी करतात, संघटित गुन्हे करून हे लोक निर्माण करतात, हे सगळे लोक गुन्हेगारी गँग निर्माण करतात असं म्हटलं असून या संघटित गुन्हेगारीमुळे जिल्ह्यात उद्योगधंदे वाढले नाहीत. त्यामुळे सीआयडीकडून त्यांच्यावर मोक्का लावण्याची तयारी दर्शवण्यात आली. सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितले होते. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात अधिवेशनात भाष्य केलं होतं. या सर्व प्रकरणात जे कोणी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आरोपी आहेत त्यांच्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. त्यामुळे देशमुखांच्या कुटुंबाकडून मोक्का लावण्याची मागणी जोर धरायला लागली होती. त्यामुळे अखेर आता sudarshan ghule, विष्णू साठे, सुधीर सांगले, कृष्णा अंधारे, जयराम साठे, pratik ghule, महेश केदार आणि सिद्धार्थ सोनवणे अशा या गुन्हेगारांवर मोक्का लावण्यात आला आहे. दरम्यान शुक्रवारी विष्णू साठेला खंडणी प्रकरणातून न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. पण हत्या प्रकरणात त्याची चौकशी करण्यासाठी त्याला शुक्रवारी रात्री ताब्यात घेण्यात आलं होतं. शनिवारी त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. तेथे त्याला दोन दिवसांची सीआयडी कोठडी देण्यात आली. पण आता हत्या प्रकरणातील आरोपींवर मोक्का लागण्यामुळे हा मोक्का कायदा काय आहे, हत्या प्रकरणातील आठ आरोपींवर मोक्का लागल्यानंतर आता त्यांच्यावर कोणती कारवाई होऊ शकते त्याची माहिती घेऊया. मोक्का कायदा महाराष्ट्रात लागू होतो आणि या कायद्याद्वारे फक्त संघटित म्हणजे गुन्हेगारांच्या टोळीवर कारवाई करता येते. नव्वदच्या दशकात वेगवेगळ्या टोळींकडून महाराष्ट्रात गुन्हेगारीची मालिका सुरू झाली होती. त्यामुळे या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी त्यामुळे या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णवला तत्कालीन राज्यपाल पी सी अलेक्झांडर यांनी मुलाखतीत मोक्काबाबत एक अध्यादेश काढला. त्यानंतर तत्कालीन गृहमंत्री गोपीनाथ मुंडेंनी मोक्काबाबत विधेयक राज्य विधिमंडळात मांडला. विधिमंडळाच्या मंजुरीनंतर मोक्का म्हणजे Maharashtra Control of Organized Crime कायदा हा महाराष्ट्रात लागू झाला. हत्या प्रकरणातल्या आरोपींवर मोक्का लागण्यामुळे त्यांना फाशी होणार की जन्मठेप, इतर कोणतीही शिक्षा, वाल्मिक कराडवर हत्या प्रकरणात मोक्का लागणार का, याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.